नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा सोन्याच्या भावामध्ये आज मोठा बदल झालेला दिसून येतो आपल्याला. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आजचा सोन्याचा रेट, ते पण 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये. आणि त्यानंतर आपण बघणार आहोत चांदीचा रेट. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आज जर तुम्हाला 1 ग्राम सोनं 18 कॅरेटमध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झाली आहे 10,444 रुपये. 8 ग्रामसाठी 83,552 रुपये, 10 ग्रामसाठी 1,04,440 रुपये आणि 100 ग्रामसाठी 10,44,400 रुपये. मित्रांनो, आता आपण 22 कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. 1 ग्रामसाठी 12,765 रुपये, 8 ग्रामसाठी 1,02,120 रुपये, 10 ग्रामसाठी 1,27,650 रुपये आणि 100 ग्रामसाठी 12,76,500 रुपये. मित्रांनो, आता आपण 24 कॅरेट सोनं म्हणजे 99.9% शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेणार आहोत. 1 ग्रामसाठी 13,925 रुपये, 8 ग्रामसाठी 1,11,400 रुपये, 10 ग्रामसाठी 1,39,250 रुपये आणि 100 ग्रामसाठी 13,92,500 रुपये. मित्रांनो, हा तर झाला सोन्याचा रेट. आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊ. आज जर तुम्हाला 1 ग्राम चांदी घ्यायची असेल तर त्याची किंमत झाली आहे 258 रुपये, 8 ग्रामसाठी 2064 रुपये, 10 ग्रामसाठी 2580 रुपये आणि 100 ग्रामसाठी 25,800 रुपये. तर मित्रांनो, असंच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला डेली माहिती भेटत राहील. तर मित्रांनो, भेटूत आपण पुढच्याच व्हिडिओमध्ये.